पुढील बौद्ध पिढी का घडत नाही? नीट ऐका आणि विचार करा. काही अज्ञानी पालकांमुळे बौद्ध धर्माची माहिती पुढील पिढीला पोहोचत नाही. बौद्ध युवक युवतींना स्वतःच्या धर्माची माहिती मिळवण्यात इंटरेस्ट नाही. अर्ध्यापेक्षा जास्त बौद्ध युवकांना स्वतः बौद्ध असल्याची नीट जाणीव नाही. बौद्ध धर्माचा प्रचार करायला आमच्या लोकांना लाज वाटते. सर्व धर्म समभावाचे कारण पुढे करून सर्रास हिंदू धर्माचा उदो उदो करत फिरतात आणि बौद्ध धर्माकडे अक्षरशः पाठ फिरवतात. समाजाचे प्रबोधन करायला कोणीही पुढे येत नाही आणि जरी कोणी येत असेल तर त्याला ते पाठिंबा पण देत नाही. शिर्डी, तिरुपती, बालाजीला हजारो रुपये देऊन नवस करतील किंवा दान करतील, पण बुद्ध विहारात 10 रुपये देताना विचार करतील आणि अनेक बहाणे सांगतील. आजूबाजूला गणपती बसतात म्हणून यांचा सुद्धा आराध्य दैवत गणपतीच होतो. बाहेर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांचे फोटो, पण आत अनेक देवांचा किचनमध्ये किंवा महापुरुषांच्या फोटोच्या बाजूला देव्हारा. देव्हाऱ्यातील वात कधीही विझू दिली जात नाही, मात्र बाबासाहेबांच्या तसबिरीला साधा हार सुद्धा घालत नाहीत. बुद्ध विहारांची देखरेख तर सोडा, आठवड्यातून एकदा विहारात वंदन करायला जायला सुद्धा यांना जमत नाही. घरात बौद्ध ग्रंथ नाहीत, वाचन व आचरण तर नाहीच नाही. आपल्या समाजाच्या मीटिंगला जायला आम्हाला जमत नाही किंवा वेळच नसतो. विहारात चिटपाखरू फिरकत नाही, मग श्रामणेर, भंतेजी चारिका करण्यासाठी कुठून कोण येणार? बौद्धांचं अस्तित्व त्याच्याच देशातून मिटण्याच्या मार्गावर आहे ज्या देशात या धम्माचा उदय झाला. आपले अनेक लोक फक्त लग्न, बारसं, नामकरण विधी बौद्ध पद्धतीने करतात, लोक नावं ठेवू नये म्हणून.
आणि पाया पडायला कुलदेवता, देवळात आणि शिर्डीला जातात. आपल्या समाजामध्ये खूप वाईट सवयी आहेत. एखादा आपल्या समाजातील कोणी नोकरीला लागला की जवळपासच्या आपल्या लोकांना चांगलं दिसत नाही आणि ते खूप दुःखी होतात. एखाद्याने जर स्वतःला राहण्यासाठी चांगलं घर बांधलं असेल तर बाकीचे आपले लोक त्याला विचारतात की खूप पैसे आहेत वाटतं तुझ्याकडे, बापरे खूपच पैसा जमा केला वाटतो, अशा प्रकारे हिणवतात. आणि जर एखादा गरीब असला की त्याला गोड बोलतात, पण तोच जर कुठे जॉब करत असेल तर त्याची टिंगल टवाळी करतात. आपल्या समाजातील काही लोकांना माणूस पुढे गेलेला मुळीच आवडत नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आपल्या समाजातील लोक स्वतः काहीच करत नाहीत आणि दुसऱ्याला पण काहीच करू देत नाही. आपल्या समाजातील बरेच तरुण मुलं ही व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत. समाजात जर बदल हवा असेल तर इतरांना सुद्धा समोर घेऊन चालावे लागेल. आपल्या समाजातील एखाद्याने जर एखादा छोटासा उद्योग सुरू केला तर आपलेच लोक त्याचा उद्योग टिकू देत नाहीत, त्याचं जगणं मुश्किल करतात. आपल्याच माणसानं जर शाळा, महाविद्यालय असं काही सुरू केलं तर त्या शाळेत स्वतःच्या मुलांना पाठवणार नाहीत, कारण त्यांना ते बरं दिसत नाही आणि ती शाळा कधी बंद होईल याकडे जास्त लक्ष देतील. आपल्याच समाजातील लोक भणभण इकडे तिकडे फिरत राहतील, पण स्वतःचा विकास कधीच करणार नाहीत आणि दुसऱ्याचा विकास सुद्धा होऊ देणार नाही. आपल्या समाजातील एखादा माणूस जर निवडणुकीत उभा राहिला तर त्याला मतदान करणार नाही आणि तो निवडणूक कशी हारेल, त्याचा कसा पराभव होईल यासाठी खूप कष्ट करते. तेव्हा बंधूंनो, आता विचार करा की आमच्या मुलांना बुद्ध कोणी सांगायचा आणि मग आपण इतर अधर्मीय यांना बौद्ध बनवायचं सोडा, पण बौद्ध धम्म घेतलेल्या लोकांना बुद्धिस्ट बनवणार कसं? या अनुषंगानं आज आम्हाला विचार करण्याची आवश्यकता आहे.
यासाठी आम्हाला आमच्याच घरात आमच्याच मुलांना अगोदर आम्हालाच बौद्ध धम्म काय आहे हे सांगावं लागेल, शिकवावं लागेल आणि तदनंतर मग आम्ही इतरांचा बदल घडवून आणू की नाही याच्यावर विचार करावा लागेल. बंधूंनो, वेळ कठीणच आहे, पण साऱ्याच प्रश्नांना उत्तरं असतात, त्याच्यामुळे कठीण प्रश्नाला सुद्धा नक्कीच उत्तर आहे. आणि हे उत्तर शोधण्यासाठी आंबेडकरी समूह कायम सज्ज असतो. मला वाटतं आपण हे उत्तर शोधूयात आणि आपल्या नवीन नवीन येणाऱ्या पिढीला आपण बौद्ध धम्म संघ हा समजावून सांगण्याचा प्रयत्न करूया.